प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये तीन समान हप्त्यांमध्ये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत 17 हप्ते वितरित करण्यात आले असून 18वा हप्ता लवकरच वितरित होणार आहे. परंतु काही शेतकरी या हप्त्यांच्या लाभापासून वंचित राहू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांबद्दल जाणून घेणार आहोत. अपात्र अर्ज करणारे शेतकरी. PM किसान योजनेसाठी अर्ज करताना काही शेतकऱ्यांनी चुकीची माहिती दिली असल्याचे आढळून आले आहे. जे शेतकरी खरोखर अपात्र असूनही योजनेसाठी अर्ज करतात, त्यांचा हप्ता रोखला जाऊ शकतोय. सरकारी विभागाकडून अशा शेतकऱ्यांची ओळख पटवून त्यांचे अर्ज रद्द केले जातात. गरज भासल्यास या शेतकऱ्यांना नोटीसही पाठवल्या जातात. म्हणूनच जर आपण चुकीचा अर्ज सादर केला असेल तर आपल्याला 18व्या हप्त्याचे लाभ मिळणार नाहीत याची नोंद घ्यावी. जमीन पडताळणी न करणारे शेतकरी. PM किसान योजनेच्या नियमानुसार लाभार्थी शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनीची पडताळणी करणे आवश्यक आहे. जे शेतकरी ही प्रक्रिया पूर्ण करत नाहीत त्यांचे हप्ते रोखले जाऊ शकतात. जमीन पडताळणी हा एक महत्त्वाचा पडताळणी प्रक्रियेचा भाग आहे, जो शेतकऱ्यांना मालकी हक्काची पुष्टी करतो आणि योजनेच्या लाभासाठी त्यांची पात्रता निश्चित करतो. म्हणूनच जर आपण अद्याप आपल्या जमिनीची पडताळणी केली नसेल तर ते लवकरात लवकर करणे महत्त्वाचे आहे. eKYC न करणारे शेतकरी. Electronic know your customer eKYC he PM किसान योजनेसाठी एक अनिवार्य आवश्यकता आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही ते 18व्या हप्त्यापासून वंचित राहू शकतात. eKYC प्रक्रिया लाभार्थ्यांची ओळख सत्यापित करते आणि फसवणूक रोखण्यासाठी मदत करते. जर आपण एखाद्या eKYC केली नसेल तर ते तत्काळ करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपण पुढील हप्त्याच्या लाभापासून वंचित राहणार नाहीत. आधार कार्ड बँक खात्याशी न जोडलेले शेतकरी. PM किसान योजनेचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. यासाठी शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी जोडलेले असणे आवश्यक आहे. जे शेतकरी हे करतात अयशस्वी ठरतात त्यांना योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागू शकते. आपले आधार कार्ड बँक खात्याशी जोडण्यासाठी आपण आपल्या नजदीकच्या बँक शाखेला भेट देऊ शकता आणि आवश्यक प्रक्रिया पूर्ण करू शकता. नियमित अपडेट न करणारे शेतकरी. PM किसान योजनेच्या लाभासाठी पात्र राहण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांची माहिती नियमितपणे अपडेट करणे आवश्यक आहे. यामध्ये बँक खात्याचे तपशील, पत्ता किंवा जमीन मालकीचे कोणतेही बदल समाविष्ट असू शकतात. जे शेतकरी ही माहिती अद्ययावत करण्यात कसूर करतात त्यांचे हप्ते रोखले जाऊ शकतात किंवा ते लाभापासून अपात्र ठरू शकतात. आयकर भरणारे शेतकरी. PM Kisan Yojana ही मुख्यतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली आहे. जे शेतकरी आयकर भरतात ते या योजनेसाठी अपात्र ठरतात. म्हणूनच जर आपण आयकर भरत असाल तर आपल्याला 18व्या हप्त्यासह योजनेचा कोणत्याही पुढील लाभापासून वगळले जाऊ शकते. अचूक बँक खाते तपशील न देणारे शेतकरी. योजनेचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जातो. जर शेतकऱ्यांनी चुकीचे बँक खाते तपशील दिले असतील किंवा त्यांच्या खात्यात काही समस्या असतील, उदाहरणार्थ निष्क्रिय खाते, तर हप्ता हस्तांतरित केला जाऊ शकतो नाही. म्हणूनच आपले बँक खाते सक्रिय आणि योग्यरित्या कार्यरत असल्याची खात्री करणे महत्त्वाचे आहे. PM Kisan Yojana ही शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी एक महत्त्वाची पाऊल आहे. तथापि योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सर्व आवश्यक निकष पूर्ण करणे आणि त्यांची माहिती अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. वरील कोणत्याही कारणांपैकी कोणतीही कारण लागू होत असल्यास शेतकऱ्यांनी त्वरित कारवाई करावी आणि आवश्यक ती पावले उचलावीत. नमस्कार मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेले नसेल तुम्ही तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन योजनांच्या माहितीचे व सेवांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.